शिंगोर्णी नावाचं एक छोटंसं पण सुंदर गाव. गावाला पश्चिमेकडील डोंगर रांगेचा जणू आधारच होता. पण हा आधार असूनही हा भाग कायम दुष्काळी. पाण्याची टंचाई नेहमीचीच. याच गावात माझे तीन मामा राहायचे. सर्वात मोठे भीमराव, त्यांच्यानंतर वसंत मामा आणि मधले आमचे लाडके श्याम मामा. उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या की आमचा मोर्चा शिंगोर्णीकडे वळायचा. मामाकडे जायचं म्हणजे आमच्यासाठी पर्वणीच असायची. श्याम मामा आणि त्यांची पत्नी कमला मामी यांच्या घरी आमचं कायम स्वागत व्हायचं. मामी स्वभावाने कडक असल्या तरी आतून मायाळू होत्या. स्वच्छतेची त्यांना कमालीची आवड. पसारा किंवा घाण त्यांना अजिबात आवडायची नाही. श्याममामांचा पेहराव अगदी साधा. सडपातळ बांधा, पांढरा शर्ट, धोतर आणि खांद्यावर मफलर. त्यांची शाळा फारशी झाली नव्हती, पण तरीही त्यांनी स्वतःच्या बळावर वाचायला शिकले होते. त्यांची बुद्धिमत्ता मात्र अफाट होती. रात्री जेवण झाल्यावर आम्ही त्यांच्याजवळ बसलो की ते आम्हाला गणिताचे प्रश्न विचारायचे. माझं आणि गणिताचं कधीच जमलं नाही, त्यामुळे मी आणि बाकीची भावंड पटकन तिथून पळ काढायचो आणि धावत जाऊन लहान मामाकडे बसायचो. श्याममामांना दोन मुलं, बाळकृष्ण आणि गणेश. दोन मुली, भामा आणि सिंधू. सगळ्यांची लग्न होऊन गेली होती. मुलं, नातवंड, सगळ्यांचा संसार व्यवस्थित चालू होता. पण आयुष्यात एक मोठा आघात झाला. त्यांचा मोठा मुलगा बाळकृष्ण अचानक देवाघरी गेला. या घटनेने मामा खचले, पण त्यांनी स्वतःला सावरले. या दुःखातून बाहेर पडण्यासाठी त्यांना भगवंताचा आधार मिळाला. त्यांनी स्वतःला भजन कीर्तनात पूर्णपणे झोकून दिले. त्यांच्या मुखातून रामकृष्ण हरी हा जप सतत चालू असतो. रोज सकाळी संध्याकाळी न चुकता हरिपाठ आणि भजन चालू असते. त्यांना हार्मोनियम चांगली वाजवता येते. गावात कुठेही भजन असले की मामांना बोलावले जाते आणि ते उत्साहाने तिथे जाऊन भजन करतात. आज मामांचं वय ब्याऐंशी आहे, पण त्यांची ऊर्जा तरुणाला लाजवेल अशी आहे. आजही रोज सकाळी गावात जाऊन मारुतीरायाचं दर्शन घेणं हा त्यांचा नित्यक्रम आहे. त्यांचा फोन आठवड्यातून एकदा येतोच. फोनवर त्यांच्या आवाजातील तोच उत्साह जाणवतो. आता आमचं त्यांच्याकडे जाणं येणं कमी झालंय, पण तरीही त्यांचा फोन आला की आमचं मन भरून येतं. श्याममामांचं आयुष्य म्हणजे साधेपणा, कष्ट आणि अध्यात्माचा सुंदर संगम आहे. भगवंताच्या नामात रमून गेलेल्या या माणसाला पाहून जगण्याकडे बघण्याचा एक वेगळाच दृष्टिकोन मिळतो. ईश्वरचरणी हीच प्रार्थना की श्याममामांना दीर्घायुष्य लाभो आणि त्यांनी शंभरी नक्की पूर्ण करावी.